नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 11 जानेवारी 2025 रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजारचा व्हिडिओ दाखवतोय. मित्रांनो, एकच नंबर असं बाजार भरलेला आहे. सकाळची सुरुवात आहे आता बाजाराची. संपूर्ण जोड्यांच्या किमती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
कुठले दादा आपण?
गोयगाव.
नाशिक का?
नाही ना, हे आपलं नांदूर कोंढरा जवळ बोयगाव.
हा, नांदूर कोंडा जवळ बोयगाव आहे का? बोयगावचे दादा, तुमचं नाव सांगा.
लक्ष्मण एकनाथ नायकवाडे.
लक्ष्मण एकनाथ नायकवाडे.
नायकोडे.
हा.
65,000ला मागताय.
65,000.
आपण त्यांना फायनल सांगितले 95.
95.
95चे 91. पाहू आता काय होतं तर.
91.
बरं, 90ला?
द्या, नाही तर नका देऊ. 66,000 रुपये.
66. बरं, दोन कमी 90ला नाही. बरं, तीन कमी 90ला. बरं, 85ला. 85,000 एक वार. त्यांची अपेक्षा कळली मला. बर, किती रुपयाला घेता दादा?
कसे आलता भाई दाताला?
दोन दोन दाती, दोन दोन दाती.
नजरापा.
नजरा बा फक्त नजरा वासरांच्या.
घाया नजर.
आप आप हय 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 हय.
कसे दाताला भाई?
दोन दोन दाती, दोन दोन दाती, दोन दोन दात करता आता बच्चे.
दोन दोन दाती. दोन बच्चे आहे, दोन दोन दाती.
आणि एक शिक्का एक जात आहे.
एक जाते.
79ला. दादा, त्यांची अपेक्षा आहे 70ची. हा, मागू दे.
70ची अपेक्षा आहे.
अरे अरे, बेऊ नका, बेऊ नका. एक सांगतोय मी तुम्हाला, काही टेन्शन नाही. त्यांची अपेक्षा आहे 70ची.
70ची अपेक्षा आहे.
आपण त्यांना फायनल सांगितलेले 80ला.
80,000.
हा, पाहू आता. बरं, एक कमी 80. तर किती घेता?
78.
78.
या.
हॅलो.
68, 68, 68,000.
त्यांनी चुकून बोलले ते 78. 78ला नाही मागितले, 68ला मागितले त्यांनी. काही हरकत नाही, मागा. पण तुम्हाला द्यायचे वासर, तुम्ही ठेप्याने मागणारे माणसं. मी तुम्ही जवळ या, थोडं थोडं मी येतो. मी ना गिरायकाला तो जवळ आला ना, त्याला देतो म्हणजे देतो, 100% वापस पाठवत नाही. माझा असाच व्यवहार आहे. दोन कमी 80ला, 78ला आता सांगितले मी 78.
78 सांगितले.
ए, उभे राहू दे रे. दोन जण धरा वासर फक्त. व्यवहार जवळ आहे. चला, अल्ताफ ठोकन वाली वाटण करून तर देणार आपली देणार.
चला या दादा इकडे या.
या दादा इकडे या, मोकळ्या मनाने इकडे या पटापटा.
हो इकडे या तुम्ही.
अरे काय अपेक्षा आहे तुमची?
थांबा थांबा.
तुम्ही हालताच वासर जाणार आहे कोणाला तरी.
शेठ त्यांची 70,000ची अपेक्षा आपल्याला बी कळू राहिलं.
2 कमी 80
बरोबर सांगितलं.
नाही, 70ला घ्यायला मला.
68,000 रुपये. आम्ही काय 50 आणि 55,000 रुपये नाही केले.
घ्यायचे ना मग विचार नाही करायचा.
तू बाकडा काढा एक.
कोण आहे अजून सोबत? सोबत कोण आहे अजून? एक जण हात ठेवा फक्त. भाव तुमचा हात द्या. काढन खिशातून तो खिशात कशाला ठेवू राहिले शेठ? काही बोलायचं नाही काही नाही.
हा, 2 कमी 80 ला.
त्यांना मी पहिलेच सांगून दिले नाही. आणि 75ला बी घेत नाही ते. 71,000ची वाकडा ताप मारून नाही दिले.
अरे तसं नाही आहे इथं.
घ्या फक्त तुम्ही
85,000, 85,000. दादा 85 ची थाप आहे बरं, फक्त 71 ला दिलेले.
85 थाप आहे. 71,000 दिलेले.
हा या इकडं
1000 वाढवले मी तुमची इस्टेटनी नावावर केली बरं. या कोण आहे अजून?
सांगा, नाव सांगा तुमचं.
नाव सांगा.
लक्ष्मण एकनाथ नायकवाडे,
लक्ष्मण एकनाथ नायकवाडे.
लक्ष्मण एकनाथ नायकोडे, नायकवाडे.
नायकवाडे. नायकवाडे.
हा काय यार, गावाचं नाव सांगा.
बोयगाव,
ए अरे तिकडे घ्या ना जवळ, सारखे धरा ना जरा.
कोणतं गाव?
बोयगाव,
बोयगाव. बोयगावचे.
नाथ नाथ नाथ
हो शामे गिर गई शामे. तालुका जिल्हा सांगा.
तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक.
70,000, 75,000 सांगितले.
फायनल 75,000.
दोघं वासर बघा, मोर आहे मोर.
मोरे
हा मॉडेल आहे मॉडेल. अरे चेंडू म्हणता याला, चेंडू.
मॉडल 2025चं मॉडल.
नमस्कार नमस्कार.
नवीन वर्षाचं नवीन मॉडल.
नवीन वर्षाचं नवीन मॉडेल आहे, बटन आहे बटन.
हा बटन आहे.
हे दादा घेणारे मागू द्या, कमी मागणारच घेतो.
कमी मागणार घेतो.
कुठले आहेत होते?
हे कुठले तुम्ही? राणीचे बांबरूड.
राणीची बांबरूड.
हा आपल्या नावावर आलेले वापस नाही. त्यांनी 55 ला मागितले, 55 57 ला मागितलेले, एका जणांनी 60 ला मागितले, मागू द्या. आणि आपण 75 सांगितले. पाहू दादा, तुमचं नाव काय?
अरुण कुंभार.
कुमार दादा आपल्या नावावर आलेले बांबरुडून. दादा किती सांगितले थोडे, बरं जाऊ द्या, 71 ला ठेवता का? बरं किती रुपयाला घेता दादा? तसं बोलू नका, मग तुम्ही सोडून देशाल आणि दुसरा खाऊन जाईल. माझं असं आहे, गिऱ्हाईक आल्यावर मी त्याला देऊनच टाकतो.
तुम्ही आम्हाला शेठ तुम्ही ठेपा सांगा ना.
असं 71ले.
सांगा तुम्ही.
बर किती रुपयाला घेता दादा? 56 57 केले त्यांनी, मी त्यांना 71 सांगितलं. बरं 70ला. बरं किती रुपयाला घेता?
फायनल
असं नका मागा, असं मागू नका.
बस तेवढंच होतं आपल्या अपेक्षा, तर मग काय त्याच्यावरती नाही जायचं का?
नाही,
घ्यायचं तेवढं सांगून मोकळं.
फायनल बोलून टाका
सर्वांचे लक्ष वासरांकडे लागलेले. 58,000 ला मागू राहिले आणि आपण फायनल सांगितलेले.
58,000ला मागताय.
आता 2 गिरेक आलेले, कोणाला तरी एकाला द्यायचे, ठेवायचे नाही.
दोन गिऱ्हाईक आलेले. एकाला द्यायचे.
58 ला मागताय, आपण 70 सांगितलेले.
70 सांगितले.
नोट यांची घ्या, द्या ना द्या ना हो.
हा मग त्यांनाच देऊ ना,
हा त्या मागता दुसरा त्या शिजाने दुसरा खायचे, दुसरा खायचे हो.
नाही तर यांना देऊन टाकू. हा
असं लिहायचं देऊन टाका का ह्याच्यात?
हा तुम्हाला बी देऊन टाकू, काही हरकत नाही. परत तुमचे 57 58 इकडे या.
बरं घ्यायचे दोन कमी 70ला
नाही,
नाही.
खिशातून हात काढा, मोकळं मोकळं बोला.
नाही, अपेक्षा तिथपर्यंतच होती दादा, तर मग काय बोलायचं?
बरं काय म्हणणं आहे तुमचं?
सांगितलं
पहलवान डाव करा त्यांच्या हातात द्या आणि दोनच शब्दात झाला पाहिजे. नाही असू द्या गोरे, गोऱ्यांचं नका घ्या, गोरे नका हलवा, फक्त हातावर हात घ्या.
त्याला बोलून काय 60ला मागून जायला 57 मागून राहिले, बोलून कुठं माणूस बोला जागा तर
मागू द्या, मागू द्या, कमी मागणाराच घेतो, कमी मागणाराच घेतो.
काहीच बोलायचं नाही, काही नाही.
दोन कमी
हा द्या दादा, काही बोलायचं
नाही, अजून कोण आहे तुमच्यासोबत? एकच जण आहे, दादा, काहीच बोलायचं नाही. 61,000ला व्यवहार करायचा.
असं बरं 65ला.
हो, 61ला करायचं. जाऊ द्या, त्यांनी मान्य करा, तुम्ही मान्य करायचं. जाऊ द्या तिकडे. काय आपण त्यांचं
75,000, 75,000, 61,000 दिले फक्त.
61,000 दिले.
हा 61,000 दिलेले आहे फक्त बस. ए दोघं जण धरा वासरं. सांगा नाव, सांगा नाव तुमचं. कितना भी करे तो वो रेंज के अंदर भारी जोड़ी छूटने वाली है, मैं तुमको क्लियर बोल देता. हाँ क्लियर नहीं, खर्चे तो हर एक को है, खर्चा हर एक को है.
खर्चा है ना शेठ.
मैं क्या करा, बिना खर्चे का कुछ नहीं है, बिना खर्चे का कुछ नहीं है. जान दे बछड़े, देखो बछड़ों के पैर देखो, सिर्फ वो जान दो बछड़े पैर में उसमें कितने सीधे.
अरे अरे
ठीक आहे, ठीक आहे, मागू द्या. किती कमी मागितले तर आपल्याला काय नाही. आणि सर्वांचं लक्ष या जोडीकडे लागलेलं आहे.
एक नंबर जोडी खतरनाक.
हा सर्वांचं लक्ष या जोडीकडे
या जोडीकडे लागलेलं आहे.
जोडीवर लागलेलं आहे.
लागलेलं आहे.
या पुढे मग आता
जोडीला जरा पुढे घ्या, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
जोडी पण आहे एक नंबर
आणि देणार म्हणजे देणार. घ्या पुढे, घ्या पुढे, घ्या पुढे, घ्या पुढे घ्या. चला चला चला, 2 नंबरची गाडी सुटलेली आहे. 1 नंबरची गाडी सुटली, त्या गाडीचा व्यवहार झालेला आहे.
सुटलेली आता. बरोबर.
झालेला आहे.
आता ही गाडी
हा मग आता ही 2 नंबरची गाडी म्हणजे 2 नंबरचा व्यवहार आहे.
2 नंबरचा व्यवहार
हा आणि व्यवहार होणार म्हणजे होणार, आपल्या नावावर आल्यावर.
वापस नाही.
हा मगर संक्रांती निमित्त व्यवहार असा आहे आपला का दोन दोन शब्दात व्यवहार करणार आहे आपण.
हा दोन दोन शब्दात व्यवहार.
हा चला इकडे या.
झेंडी टाकतो गोरा डायरेक्ट झेंडी.
35 ला द्यायचंय.
35 नाही, फायनल 24,000 रुपये देऊन टाकू आपण.
24 लाच असं आहे का?
हो, फक्त अनुरा करा, उघडं मत करो मावा.
जब 25 कमाए जात नाही दिया
24 ला द्यायचंय मित्रांनो.
कब गोरी मागे राहते जा 2 दिवस पहिले कब दिले आणि एडा फोन दिले, एडा लढणे, एडा लढणे
हा आहे या दादा फिरून या. 22,000 रुपये मागताय, देत नाही दादा, पण फायनल
22 ला नाही,
राजा 24,000 रुपये सांगू राहिला
24,000 रुपये कोणी बी घ्या.
कोणी बी घ्या.
हो, किती गोरा की जायचा अगर
एडा लढणे 25 ला मागितलं दिला नाही.
24,000 ला फायनल द्यायचंय मित्रांनो, पाहू शकता.
हा भजी कबूल करायला.
नाही हो, तू बोले नाही खाली. हा बोल ना, ऐकीच रंगो बोल ना.
आमच्या पाहिजे.
क्वालिटी बघा, बघा क्वालिटी. दिले दिले.
दिले का?
हा, लाखाचे गोरे 91 ला दिले.
हा, 91ला दिले.
हा, 9,000 नुकसान आहे करून.
नुकसान आहे, वापस नाही,
वापस नाही, आपल्या नावावर आल्यावर वापस. एवढे सोन्यासारखे वास माणसं, सोन्यासारखे माणसं एवढे लांबून आले आणि वापस पाठवायचं ते नाही.
नाही. <laughs> लांबून आले ते नाही, नाराज करायचं नाही.
हा, नाराज नाही, इथं नाराज नाहीये. चला जाऊ द्या, दिल्या घरी सुट्टीला.
पुढच्या हप्त्यात अजून एक न्यायचं आहे सर जोडी.
हा चालेल, या या या.
पुढच्या हप्त्यात अजून एक नेऊ.
तुमच्यासारखे 10 गिऱ्हाईक भेटले, आमचं कल्याण होणार, कल्याण.
<laughs>
गिरे चला
आपलं काय नाव?
नारायण पांडुरंग पाटील सोनारी.
नारायण पांडुरंग पाटील सोनारीचे.
सोनारी. हा.
नमस्कार नमस्कार, हार्दिक अभिनंदन. हा, या इकडं. इकडे रे.
बघू शकता मित्रांनो, दाताला चार दाती खोंडे स्पेशल शर्यतीसाठी मित्रांनो पंकज भाऊ बोराडे यांची ही दावण आहे. पंकज बोराडे यांची ही दावण आहे आणि यांच्या दावणीला अशा प्रकारचे वासरू विक्रीसाठी असतात. आता हे वासरू आहे ना, हे दाताला चार दात आहे. याचा व्यवहार आता चालू आहे मित्रांनो, बघू शकता. स्पेशल शर्यतीसाठी खोंड आहे.